एक होता राजा. त्याला सात बायका होत्या, पण मूल नव्हते. त्यामुळे तो दुःखी असे. एकदा एक साधू राजाकडे आला आणि म्हणाला, तुझी प्रार्थना फळाला आली आहे. लवकरच तुझ्या एका राणीला मुलगा होईल. हे ऐकून राजाला इतका आनंद झाला की सांगता सोय नाही. राजाला शिकारीचा फार छंद होता. एकदा तो शिकारीला जायला निघत होता. तेवढ्यात त्याच्या सात राण्यांनी त्याला निरोप पाठवला की महाराज, आम्हाला वाईट स्वप्ने पडली आहेत. तुम्ही आज उत्तरेच्या बाजूला शिकारीला जाऊ नका, गेलात तर वाईट होईल. राजाने बरे म्हटले आणि तो दक्षिण दिशेला शिकारीला गेला. तो पुष्कळ हिंडला, पण त्याला काही शिकार मिळाली नाही. दिवस उतरला तेव्हा त्याने रिकाम्या हातीच परत जायचे ठरवले. तो परत फिरणार इतक्यात त्याला एक रुपेरी अंगाचे, सोन्याचे शिंगे असलेले सुंदर हरिण दिसले. ते इतके देखणे होते की राजा आपोआपच त्याच्या मागे लागला. साऱ्या नोकरांना त्याने हरणाला वेढा म्हणून सांगितले, पण हरिण इतके चपळ की ते उडी मारून पसार झाले. राजाने त्याच्या मागे घोडा सोडला. हरिण पळता पळता एका बिळात शिरले व नाहीसे झाले. राजा बघत उभाच राहिला. जवळच एक झोपडे होते. त्याच्या दारात एक म्हातारी चरख्यावर सूत कातीत बसली होती. राजाला दौड करून तहान लागली होती. तो म्हातारीजवळ गेला आणि त्याने पाणी मागितले. म्हातारीने आपल्या मुलीला हाक मारली आणि पाणी आणायला सांगितले. आतून एक गोरी गोरी सोनेरी केसांची सुंदर मुलगी आली. राजा बघतच राहिला. इतकी सुंदर स्त्री त्याने अजून पाहिलीच नव्हती. राजा पाणी प्यायला, पण त्याची नजर तिच्यावरून हलेना. रुपेरी अंगाचे, सोनेरी शिंगाचे हरिण दुसरे कुणी नसून हीच मुलगी आहे हे त्याने ओळखले. तिच्या रूपाची भुरळ त्याला पडली. हिच्याशी लग्न करावे असे त्याला वाटले. त्याने तिला मागणी घातली. ती म्हणाली, तुमच्या सात राण्या आहेत, मी कशाला करू तुमच्याशी लग्न? तुला काय हवे ते देतो, नाही म्हणू नको. असे का? तर द्या मला तुमच्या साती राण्यांचे डोळे, तरच मला तुमच्या प्रेमाची खात्री पटेल. ठीक आहे, देतो, असे म्हणून राजा घरी परतला. साती राण्यांचे डोळे त्याने काढले आणि ताबडतोब घोड्यावर बसून दौडत तो त्या सोनेरी केसांच्या सुंदरीकडे गेला. त्याने तिला डोळे दिले. ती आपल्या आईला म्हणाली, आई, घे हे डोळे, तुझ्या माळेत घालते, मी राजाबरोबर जाते.
मी परत येईतोवर हे असेच तुझ्याजवळ राहू दे. मग ती राजाबरोबर त्याच्या घरी गेली. राजाने बाकीच्या राणींचे उच्च कपडे, दागिने सारे काढून घेतले आणि नव्या राणीला दिले. त्यांच्या दासी तिला दिल्या. त्या सातही राण्यांना त्याने तुरुंगाच्या अंधार कोठडीत टाकून दिले. त्या अंध त्या अंधार कोठडीतच त्या सात राण्यांपैकी एकीला मुलगा झाला. त्या राण्यांना इतकी भूक लागली होती की त्यांनी त्या मुलाला मारले आणि त्याचे सात वाटे केले. सहा राण्यांनी आपापले वाटे खाल्ले. धाकटीने मात्र आपला वाटा राखून ठेवला. दुसऱ्या दिवशी दुसरी राणी बाळंत झाली. तिच्याही मुलाची तीच वाट लागली. त्यावेळेस देखील धाकटीने आपला वाटा राखून ठेवला. त्यानंतर तिसरी, चौथी अशा सहाही राण्यांना बाळंत झाल्या. अशा सहाही राण्या बाळंत झाल्या. मुलांची तीच गत झाली. मग आली धाकटीची पाळी. तिला मुलगा झाला. त्या दिवशी तिने आपले सहाही वाटे आपल्या सवतींना वाटून दिले. तिचा मुलगा वाचला. हळूहळू तो साऱ्या राण्यांचा आवडता झाला. बाळ रांगता झाल्यावर त्याने आपल्या हाताने भिंतीत एक भोक पाडले. तो रांगत बाहेर जायचा आणि आयांसाठी काहीतरी खायला घेऊन यायचा. असे होता होता तो मोठा झाला. कधी कधी तो सरदारांच्या मुलांबरोबर खेळे आणि परत येई. तो सोळा वर्षांचा झाला तेव्हा धनुष्यबाण घेऊन तो राजवाड्यावरून गेला. राजवाड्याच्या मनोऱ्यावर काही कबुतरे होती. मुलाने तीर मारला आणि एक कबूतर पाडले. ते कबूतर पडताना सोनेरी केसांच्या आवडत्या राणीने पाहिले. तिने उठून पाहिले तो हा सुंदर मुलगा. तिने ताबडतोब त्याला ओळखले. रागाने आणि मत्सराने ती पेटली, कारण तिला मूल नव्हते. त्याला मारायचा निश्चय तिने केला. नोकरांकडून त्याला निरोप पाठवून वर बोलावले व म्हटले, तू कबूतर विकत देशील का? नाही, ते कबूतर माझ्या सात आंधळ्या आयांना मी देणार आहे. त्या बिचाऱ्या अंधार कोठडीत खितपत पडले आहेत. खायला मिळाले नाही तर ते मरतील. अरे रे गरीब बिचाऱ्या, तू मला कबूतर the less तर मी तुझ्या आयांचे डोळे तुला मिळवून देईन. मला ठाऊक आहे ते कुठे आहेत ते. हे ऐकून मुलाला फार आनंद झाला. त्याने ते कबूतर तिला दिले. मग राणीने त्याला चरख्यावर सूत काढणाऱ्या म्हातारीचा पत्ता सांगितला आणि म्हणाली, तिच्या गळ्यात ते डोळ्यांची माळ आहे. फार मायाळू आहे ती. तू मागितल्याबरोबर ती माळ तुला देईलच. मात्र ही खूण तू घेऊन जा, म्हणजे तिला ओळख पटेल. असे म्हणून तिने एक फुटक्या मडक्याचा तुकडा घेतला.
त्या तुकड्यावर तिने भराभरा काही लिहिले आणि म्हणाली, या तुकड्यावर मी सारे काही लिहिले आहे. त्या तुकड्यावर तिने लिहिले होते, हा तुकडा जो घेऊन येईल त्याला ताबडतोब ठार करावे आणि त्याचे रक्त जमिनीवर शिंपडावे. या मुलाला वाचता येत नव्हते. त्याला त्या लिहिण्याचा अर्थ कसा उमगणार? तो तसाच चालत चालत म्हातारीच्या घरी जायला निघाला. वाटेत त्याला एक गाव लागले. ते गावचे सारे लोक उदास होऊन बसले होते. राजाला एकच मुलगी होती. राजाचे वय झाले होते. मुलीचा पण असा होता की करील तर सात आयांच्या मुलाशीच लग्न करीन. सात आयांचा मुलगा कोणी पाहिला नव्हता की ऐकला नव्हता. राजकन्येचे लग्न होत नाही आणि राजानंतर गादीला वारस मिळत नाही म्हणून सारे लोक हळहळत होते. हा मुलगा गावात शिरल्याबरोबर शिपायांनी त्याला पकडले व राजापुढे उभे केले. राजकन्येने त्याला पाहताच आनंदून म्हटले, बाबा, हाच तो सात आयांचा मुलगा. मुलगा म्हणाला, सध्या मी फार कामात आहे, ते पुरे झाल्याशिवाय लग्न नाही करणार. मग राजकन्येला त्याने सारी हकीकत सांगितली. राजकन्येने खापरीवरचा मजकूर वाचला. तिने दुसरी तशीच खापरी तयार केली आणि तिच्यावर लिहिले, जो कोणी ही खापरी घेऊन येईल त्याला मागेल ते द्यावे. ती घेऊन तो मुलगा निघाला. म्हातारीचे घर त्याने शोधले. खापरीवरचा मजकूर वाचून ती चरफडत म्हणाली, देते माळ तुला, पण आता तेराच डोळे आहेत, एक मी परवा खाल्ला. डोळे घेऊन मुलगा अंधार कोठडीत आपल्या आयांकडे आला. त्याने सहा मोठ्या राण्यांना दोन दोन डोळे दिले. धाकटीला एकच डोळा त्याने दिला व म्हटले, आई, तुझा दुसरा डोळा मी. मग तो राजकन्येशी लग्न करायला निघाला. राजवाड्यावरून त्याने जाताना त्याने फिरून एक कबूतर पाडले. राणीने पाहिले तर हा अजून जिवंत. तिने फिरून त्याला बोलावले व म्हटले, मला कबूतर दे, मोबदल्यात तुला साधूची गाय मिळेल. ही गाय इतके दूध देते, तळे भरून जाते तिच्या दुधाने. मुलाने कबूतर दिले. राणीने फिरून एका खापरीवर लिहिले, हे घेऊन येणाऱ्याला ठार मारा व त्याचे रक्त जमिनीवर शिंपडा. ही ती खापरी घेऊन मुलगा राजकन्येकडे आला. तिने पूर्वीप्रमाणेच वेगळा मजकूर लिहून दुसरी खापरी त्याला दिली. मुलगा म्हातारीच्या घरी गेला आणि त्याने साधूची तळे भरून देणारी गाय कुठे आहे म्हणून विचारले. म्हातारीने चरफडत पत्ता सांगितला. ती म्हणाली, दुधाचे तळ्याजवळ गाय आहे, भोवती अठरा हजार राक्षसांचा पहारा आहे, तिथे जवळच साधूचे घर आहे, त्याची कातडे माग तू. मुलगा पुढे निघाला. दुधाचे तळे त्याने पाहिले, गाय पाहिली, तिच्यावरच्या राक्षसांचा कडक पहारा पाहिला.
तो जरा पुढे गेला तेव्हा त्याला साधूचे घर लागले. साधू दारातच उभा होता. त्याने करड्या आवाजात ओरडून विचारले, कोण तू? इथे कशाला आलास? मला इंद्रदेवासाठी एक ढोल बनवून न्यायचा आहे. त्याच्यासाठी तुझ्या छातीचे चामडे हवे आहे. ते न्यायला मी आलो आहे. इंद्रदेवाचे नाव ऐकल्यावर साधू थरथर कापू लागला. महाराज, मला मारू नका. मी काय मागाल ते देतो. हवी तर ही गाय न्या, पण माझा जीव वाचवा. प्रथम मुलाने गाय घ्यायला पुष्कळ आढेवेढे घेतले. साधूने पुष्कळ नाकदुऱ्या केल्यावर तो म्हणाला, बरे तर दे ती गाय. ती गाय घेऊन मुलगा घरी आला. गायीचे दूध दुभते विकून तो खूपच श्रीमंत झाला. राजकन्येला शोभेशी श्रीमंती त्याला आली. तेव्हा सात आयांचा तो मुलगा तिच्याशी लग्न करायला चालला. मात्र सोनेरी केसांच्या राणीच्या महालाजवळ आल्यावर त्याला कबुतरे मारण्याचा मोह आवरेना. त्याने तीर मारून कबुतरे पाडले. राणीने पाहिले तर हा सवतीचा मुलगा जशाच्या तसा. तिचा राग गगनात मावेना. तिने त्याला बोलावले आणि विचारले, इतक्यात कसा परतलास? मुलाने म्हातारीने आपल्याला कसे मायेने वागवले ते सांगितले. त्याबरोबर तिचा फारच जळफळाट झाला. पण वरकरणी ती म्हणाली, बरे झाले तू लवकर तू लवकर आलास ते. पण आता हे तिसरे कबूतर मला दे. त्याच्या मोबदल्यात एका रात्रीत लाख दाणे पिकतील अशा लोंब्यांची भाताची शेती तुला देईन. मुलाने कबूतर दिले आणि राणीने पहिल्याप्रमाणेच खापरीवर लिहिले, हे घेऊन येणाऱ्याला ठार मारावे आणि त्याचे रक्त जमिनीवर शिंपडावे. पूर्वीप्रमाणे राजकन्येने खापरी बदलली. वर मजकूर लिहिला, हे घेऊन येणाऱ्याला काय हवे ते फिरून द्यावे. त्याचे रक्त तेच तुझे रक्त. पूर्वीप्रमाणेच मुलगा ती खापरी घेऊन म्हातारीकडे गेला. आपल्या मुलीचा मूर्खपणा पाहून म्हातारी फारच चरफडली. पण तिने राग आवरला व म्हटले, इथून पुढे जा. एक लक्ष राक्षस राखण करताय त्या शेताची. तिथे गेलास की मागे वळून न पाहता सर्वात मोठे भाताचे रोप तोड. शेताच्या अगदी मधोमध आहे ते. घरी जाईपर्यंत मागे वळू नको. मुलगा निघाला. भाताचे शेत ते लागले. मागे पुढे न पाहता तो सरळ शेतात घुसला आणि त्याने मध्यावरचे ते सर्वात उंच रोप तोडले आणि तो घरी परतला. इतक्यात चहूकडून आवाज निघाले, मला पण तोड ना, मला पण तोड ना. त्याला भान राहिले नाही. मागे वळून पाहिले आणि काय नवल, त्याची नुसती राख झाली. अशा तऱ्हेने तो मुलगा मरून पडला. तो कुठून परतणार? म्हातारीने त्याची वाट पाहिली.
लेकीने शपथ घातली होती की त्याचे रक्त ते तुझे रक्त. ती तुटली असे वाटून म्हातारी त्याच्या शोधासाठी स्वतः निघाली. तिने तो राखेचा ढीग पाहिला. त्याच्यावर मंतरलेले पाणी तिने टाकले. मुलगा जिवंत झाला. आता तरी मागे न पाहता घरी जा. मुलगा दा एका दाण्यातून लाख दाणे देणाऱ्या भाताचे ते रोप घेऊन घरी आला. त्याच्या आयांना आता कसलीच उणीव नव्हती. त्याचे लग्न त्याने मोठ्या थाटाने राजकन्येशी लावले. राजकन्येने मनात निश्चय केला की आपल्या नवऱ्याशी वैर करणाऱ्या सावत्र सासूचा काटा काढावयाचा. म्हणून मग तिने नवऱ्याला सांगून राजाच्या महालासारखाच एक महाल बांध बांधवला. घरभरणीच्या वेळी राजाला आमंत्रण द्यायला सांगितले. राजाने सात आयांच्या मुलाच्या पुष्कळ गोष्टी ऐकल्या होत्या, पण त्याला पाहिले नव्हते. तो कोण हेही त्याला माहीत नव्हते. पण तो वाड्यात आल्यावर त्याने आपल्या राण्यांना ओळखले. मोठ्या थाटात होत्या त्या. राजा बसला. सून पुढे आली. तिने सोनेरी केसांच्या राणीची करणी सासऱ्याला सांगितली. राजा फार संतपला. त्याने राणीचा वध केला आणि सात राण्यांना आपल्या वाड्यात घेऊन गेला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.